त्याच्यासाठी घेतलेलं मी साहित्य दाखवते. हा एवढा पाऊण वाटी रवा मी हा भिजत घालून ठेवला आहे. हा आता हा बघा चांगला फुगलेला आहे. त्यानंतर ही त्याच्यापेक्षा निम्मी डाळ घेतली, त्या वाटीपेक्षा निम्मी डाळ घेतली आहे, त्याच्यापेक्षा निम्मा उडीद डाळ आणि त्याच्या डबल हे नाचणीचं पीठ घेतलं आहे. आता मी काय करणार आहे, हे आपलं 4 तास चांगलं सगळं भिजलेलं आहे. आता मी हे सगळं वाटून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. वाटून घेणार आणि त्यानंतर हे मी चांगलं 6 तास ठेवणार आहे मुरायला. आता हे रवा आणि उडीद तांदूळ असं छान भिजलेलं आपण वाटून घेतलं आहे. छान असं झालं आहे चांगलं. तर यामध्ये हे मी नाचणीचं पीठ घालून ठेवणार आहे. नाचणीचं पीठ मिक्स करून चांगलं ढवळून ठेवणार आहे. थोडं अजून पाणी घालणार आहे. मिक्स करून ठेवलं आहे आता मी. त्याच्यावर थोडंसं तेल घालून ठेवणार आहे. चमचाभर त्याच्यात तेल टाकून ठेवणार आहे. आणि हे मिश्रण डबा साफ करून आता आपण चांगलं 5-6 तास असं मुरत ठेवणार. मग ते बघा आता आपलं पीठ सकाळी किती कमी होतं आणि आता बघा किती छान झालं आहे ते फुगून. या पिठाचे मी तुम्हाला उत्तप्पे पण घालून दाखवणार आहे. किती सुंदर पीठ झालं आहे बघा. मी उत्तप्पे करून दाखवणार आहे. हे बघा छानपैकी. आणि त्या उत्तप्प्यावर घालण्यासाठी हा बारीक कांदा घेतलाय चिरून, गाजर आहे, कोथिंबीर आहे आणि मटार आणि थोडीशी ओली मिरची. खरं म्हणाल तर आता मी सगळं नाही एक नाही करत, वेगवेगळं ठेवते. मी तुम्हाला तसं दाखवते घालून, पण छोटे घालणार आहे उत्तप्पे. तर आपला तवा तापलाय. तर हे तापलेल्या तव्यावर जेव्हा आपण हे घालतो तेव्हा तवा फ्लेम ह्याची गॅसची फ्लेम कमी करायची. छोटे छोटेच घालणार आहे, म्हणजे दिसायलाही छान आणि खायलाही सोपे. मुलांना डब्यात बिब्यात द्यायला सुद्धा हा प्रकार चांगला आहे. मुलं भाज्या खात नाहीत, हे नाही ते नाही असं आपण म्हणतो. आता मी याच्यावर सगळं हे घालणार आहे थोडं थोडं. हे बघा जाळी पडायला लागली छानपैकी.
कलरफुल. वेगवेगळ्या प्रकारानं तुम्हाला टाकून दाखवते. कसे फुगलेत बघा, सुंदर एकदम मस्त. मिरची पण टाकते वर थोडी. एकदम कलरफुल रेसिपी आहे. आता ह्यावर मुलांना आवडणारं मी बटर घालणार आहे, थोडं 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 बटर घालणार आहे, म्हणजे आणखीन ती रेसिपी आपली रिच होईल. एकदम हेल्दी रेसिपी आहे. साईडने वाटलं तर थोडं थोडं तेल सोडूया, जरूर नाही आहे पण तरीसुद्धा, कारण एवढे ते फुगले आहेत छानपैकी. एक मिनिट झाकण ठेवूया, जरा परतून घेऊया, म्हणजे दोन्हीकडून ते छान भाजले जातील, कारण वर आपण बटर लावलेलं आहे त्याच्यामुळे ते छान असं भाजलं जाईल. असं करायला हवं होतं, लक्षात घ्या. किती सुंदर दिसत आहेत बघा, कलरफुल एकदम रेसिपी आहे. असं जर मुलांना हेल्दी डब्यात दिलं तर मुलं खुश होऊन खातील, वेगळा प्रकार म्हणून. कलरफुल असा आपला उत्तप्पा खाण्यासाठी तयार. लोणी घातल्यामुळे, हे बटर घातल्यामुळे त्याला एक छान ग्लेझिंग आलंय. मिनी उत्तप्पा, नाचणीचा हेल्दी मिनी उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहे. किती सुंदर दिसतोय बघा. आणि जाळी, पूर्ण जाळी पडलेली आहे त्याला, हे बघा तुम्ही बघू शकता, पूर्ण त्याला जाळी पडलेली आहे.
असा हा आपला भरपूर आयर्न असलेला आणि हेल्दी डायबिटीस पेशंटना चालणारा असा आपला उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहे. आता याची रेसिपी मी कशी केली रेसिपी ती तुम्ही व्हिडिओ माझा पूर्णपणे बघा. आणि हे त्याच्याबरोबर खायला थोडं लोणी ठेवलं आहे, ही आमटी आहे, म्हणजे सांबार टाईप आमटी केलेली आहे. असा हा आपला मेनू आजचा आहे. बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.